हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघत आहोत लातूर जिल्हा पोलीस भरतीसाठी आलेला दोन हजार चोवीस रोजी आलेला नातेसंबंध याच्यावरचा अगदी सोपा पण ट्रिकी प्रश्न आहे. आपण हा प्रश्न कम्युनिटी टॅबला टाकलेला होता, तर ऐंशी टक्के लोकांचं उत्तर हे चुकलेलं आहे. तर प्रश्न कशा पद्धतीनं सॉल्व्ह करायचा हे बघूयात. प्रश्न असा आहे की निखिलला चार काका आहेत, तर मुंबईत बोरिवलीला राहणाऱ्या त्याच्या काकाला भाऊ किती? आता निखिलला काका किती आहेत? चार काका आहेत. ठीक आहे, इथं आहे निखिल. निखिलला काका किती आहेत? चार काका आहेत असं दिलेलं आहे. काका आहेत चार. तर मुंबईमध्ये बोरिवलीला राहणाऱ्या काकांना भाऊ किती हे तुम्हाला विचारलेलं आहे, तर त्यांना भाऊ किती हा तुमचा प्रश्न आहे. आता बघा याच्यामध्ये निखिलला काका किती आहेत? चार. निखिलचे वडील असणार आहेत एक, ठीक आहे, वडील म्हणजेच हे वडील आणि हे काका हे टोटल भावंड किती झाली? हे वडील एक आणि हे चार काका म्हणजे टोटल किती झाली? पाच भावंड झाली, बरोबर आहे. भावंड किती झाली? ही पाच भाऊ भाऊ झाले. आता मुंबईमधला काका आहे, निखिलचे जे मुंबईमधले काका आहेत तर त्यांना भाऊ किती विचारले, म्हणजेच ही टोटल पाच भावंड आहेत, त्यातल्या एका भावंडाला भाऊ किती असणार आहे? तर अर्थातच चार भाऊ असणार आहेत. अशाच प्रकारचा सरावासाठी अजून एक प्रश्न बघूयात. सीताला सहा बहिणी आहेत, तिची एक बहीण गीता ही शिक्षिका आहे, तर गीताला एकूण बहिणी किती? आता सीता आहे, सीता सीताला किती बहिणी आहेत? तर सहा बहिणी आहेत, त्यातली एक बहीण आहे ती कोण आहे? गीता. गीता कोण आहे? शिक्षक आहे. ठीक आहे. आता बघा सीताला बहिणी सहा आहेत, म्हणजेच सीता अधिक या सहा बहिणी म्हणजे टोटल किती बहिणी झाल्या? टोटल बहिणी किती झाल्या? सात बहिणी झाल्या. त्यातली ह्या सात मधली एक बहीण कोण आहे? गीता, आणि ती कोण आहे? शिक्षक आहे. तर ह्या शिक्षक बहिणीला बहिणी किती टोटल? तर टोटल किती असणार आहे? शिक्षक ही गीता धरून किती आहेत? सगळ्या जणी सात आहेत. मग गीता सोडली तर किती राहिल्या? सहा. म्हणजेच टोटल तिला बहिणी किती आहेत? तर सहा बहिणी आहेत. तर आपण आता दोन प्रश्न बघितलेले आहेत. तिसरा प्रश्न आहे ते तुम्हाला वर्क करण्यासाठी आहे आणि याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मयुरीला दोन बहिणी आहेत आणि एक भाऊ आहे, भावाचं नाव आहे सागर, तर सागरला बहिणी किती? तर ऑप्शन एक आहे दोन, ऑप्शन दोन आहे एक, तीन आहे चार आणि चार आहे तीन. तर ऑप्शन नंबर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुम्हाला देण्यासाठी एक प्रोत्साहन मिळेल, आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओज पाहता येतील. Thank you.